नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पालक पनीर बनवणार आहे. त्यासाठी एक जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून घेतला आणि उकळत्या पाण्यामध्ये पालक उकळायला टाकला. त्याच्यामध्ये किंचित अशी साखर घातली. साखर घातल्यामुळे पालकचा रंग हिरवागार छान राहतो. त्यासाठी तुम्ही नेहमी पालक पनीर बनवताना पालक ब्लांच करून घेताना त्याच्यामध्ये किंचित साखर टाकावी. पालक फक्त 2 मिनिटच उकळून घ्यायचा. नंतर फ्रीजमधली थंड पाण्याची बॉटल एका भांड्यामध्ये ओतून घेतली. तुम्ही बर्फही टाकू शकता. आणि आपण पालक उकळून घेतलेला आहे, तो पालक आता थंड पाण्यामध्ये टाकणार आहोत. आता हा थंड पाण्यामध्ये उकळून घेतलेला पालक आपण त्याच्यात टाकतोय. थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळं सुद्धा पालकचा रंग असा छान हिरवागार राहतो. आणि पालकचा उग्र वास पण जातो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी प्युरी करून घेते. उकळलेला पालक तो आणि 2 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर याची मी अशी प्युरी करून घेणार आहे. किंचित थोडं पाणी टाकलं आणि त्याची प्युरी करून घेतली. नंतर याच्यासाठी मी मसाला बनवते. 2 छोटे कांदे असे तुकडे करून घेतले कांद्याचे. 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, थोडी कोथिंबीर, 1 टमॅटो असा बारीक चिरून याचं वाटण करून घेतलं मी मिक्सरमध्ये. नंतर पॅनमध्ये थोडं तेल घातलं.
आता या तेलामध्ये मी पनीर थोडंसं तळून घेणार आहे. जास्तही नाही तळून घ्यायचं, थोडासा रंग चेंज झाला की काढून घ्यायचं पनीर. या पद्धतीने पनीर काढून घेतलं मी. आता नंतर पुन्हा गॅसवर पॅन ठेवला. पॅनमध्ये होतं त्या तेलामध्येच मी थोडं एक चमचा जिरं टाकलं. जिरं असं छान फुलल्यानंतर आपण वाटून घेतलेला मसाला मिक्सरमध्ये तो टाकला तेलामध्ये परतायला. तो छान असा परतून घ्यायचा. नंतर तो मसाला परततोय तोपर्यंत कमी गॅसवरती मी ठेवला आणि काजू भिजत टाकले होते मी 10-12, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची मी प्युरी करून घेतली. आता तो आपण मसाला परतत होतो त्याच्यामध्ये लाल काश्मीरी तिखट टाकलं एक चमचा, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, धणेपूड एक चमचा आणि हळद टाकली अर्धा चमचा. हे सगळं छान असं परतून घ्यायचं. आपण ते कच्चंच वाटण केलं होतं ना मसाला, त्यामुळे थोडासा जरा उशीर लागतो. 5-10 मिनटं छान असं परतून घ्यायचं. त्याचा सगळा कच्चापणा मसाल्याचा जाऊन द्यायचा. आणि नंतर काजूची पेस्ट टाकली त्याच्यामध्ये मी. ती छान अशी सगळी एकसारखं सगळं हलवून घ्यायचं.
आता मसाल्याला थोडंसं तेल सुटायला लागलं आहे आणि अर्धी वाटी मी गोड दही ते फेटून घेतलं, तेही टाकलं मी त्याच्यामध्ये. आता दही घातल्यामुळे पालकाचा जो जो उग्र वास येतो तो येत नाही मग पालकाला वास. आणि पालक प्युरी पण अशी थिकनेस छान येतो. हे पुन्हा छान असं परतून घ्यायचं मस्त. 5 मिनटं झाकण लावून ठेवलं कमी गॅसवरती. आता बघा मसाल्याला छान तेल सुटले, म्हणजे ते दही वगैरे आपण सगळं घातलं होतं तेही चांगलं असं पूर्ण एकजीव झालेलं आहे मसाल्यामध्ये. दह्यालाही छान असं तूप सुटले. आता आपण ह्याच्यामध्ये पालक प्युरी टाकणार आहोत. कलर बघा किती सुंदर आला आहे पालकला प्युरीचा. तर ही पालक प्युरी मी त्याच्यामध्ये टाकली आणि सगळं एकसारखं असं हलवून घेतलं मी. छान सगळीकडून एकसारखं असं हलवून घ्यायचं. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. 2 मिनटं पुन्हा मी झाकून ठेवलं. म्हणजे ते दोन्ही छान एकजीव होतील, मसाले आणि पालक प्युरी टाकलेली ते.
जास्त वेळही नाही हे करायचं, उकळवायचं. 2 मिनटंच फक्त झाकण लावून उकळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये पनीर टाकणार आहे. तळून घेतलेले आपण पनीर प्युरीमध्ये टाकतोय आणि हे सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. जास्त पण हलवून नाही घ्यायचं, नाही तर पनीरचे तुकडे वगैरे पडतील ना. नंतर त्याच्यावरती थोडा किंचित काश्मीरी लाल मिर्च टाकलं मी, त्यामुळं पालकला एकदम छान कलर येणार आहे. पालक प्युरीचा कलर एकदम सुंदर येणार आहे. हे पहा किती छान कलर आला आहे आता त्याच्यामुळे. या पद्धतीने मी पालक पनीर बनवलं.